C MARATHI, चर्चाही होणारच.
स्वच्छता ही सेवा 2025 अंतर्गत सोहाळे ग्रामपंचायतीचा एक दिवस एक तास एक साथ उपक्रम उत्साहात पार पडला. गटविकास अधिकारी सुभाष सावंत यांची प्रमुख उपस्थिती लावली. गाव स्वच्छ, निरोगी व पर्यावरणपूरक ठेवण्याच्या उद्देशानं या राष्ट्रीय उपक्रमाअंतर्गत ही विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत ग्रामपंचायत सदस्य, शाळकरी विद्यार्थी, महिला बचत गट, युवक मंडळे, स्वयंसेवी संस्था तसेच नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या मोहिमेअंतर्गत सकाळपासून गावातील प्रमुख रस्ते, शाळा व अंगणवाडी परिसर, देवस्थान, स्मशान शेड, बसथांबा आदी ठिकाणी एकत्रितपणे स्वच्छता करण्यात आली. गावातील प्रत्येक नागरिकानं घरासमोरील व सार्वजनिक ठिकाणचा कचरा गोळा करून स्वच्छतेस हातभार लावला. विद्यार्थ्यांनी स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वच्छता ही सेवा अशा घोषणांनी वातावरण भारावून टाकलं. यावेळी मार्गदर्शन करताना गटविकास अधिकारी सुभाष सावंत यांनी सांगितलं की गावाच्या प्रगतीसाठी स्वच्छता ही पहिली पायरी आहे. एक दिवस एक तास गावासाठी दिला तर आपलं गाव केवळ स्वच्छच नव्हे तर आरोग्यदायी व आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल. सर्वांनी मिळूनच हा उपक्रम यशस्वी होऊ शकतो. सरपंच भारती डेळेकर यांनी प्लास्टिकचा वापर कमी करण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला. ग्रामपंचायतीने यापुढेही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी सामूहिक स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. स्वच्छता ही केवळ एक दिवसीय मोहीम न राहता दैनंदिन सवय होणं आवश्यक असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. या उपक्रमामुळे गावातील सामाजिक एकोपा बळकट झाला. नागरिकांनी आपले गाव आपली जबाबदारी या भावनेनं स्वच्छतेचं व्रत हाती घेण्याचं आश्वासन दिलं. यावेळी अधिकारी वर्ग, आजरा महाविद्यालय व व्यंकटराव ज्युनियर कॉलेजकडील NSS व NCC विद्यार्थी, विद्यामंदिर सोहाळे शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, ग्रामपंचायत उपसरपंच वसंत कोंडुस्कर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, पोलीस पाटील, गावातील सर्व शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, युवा मंडळ, महिला बचत गट, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, आजरा.